नमस्कार, मी अभिषेक शिंदे, प्रॉपर्टी सर्च या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर आजची आपली प्रॉपर्टी ही रत्नागिरी शहरापासून जवळच असलेल्या पोमेंडी बुद्रुक या गावामध्ये आहे. तुम्ही येथे पाहू शकता, जिथून गाडी जात आहे हा गावातील येणारा मुख्य रस्ता आहे. आपल्या आजच्या प्रॉपर्टीकडे जाण्यासाठी असलेली वाट ही पायवाट आहे. आजची आपली प्रॉपर्टी ही नारळाची बाग आहे, जी की नदी शेजारी आहे. तुम्ही येथे पाहू शकता, बाग जागे शेजारी असलेली ही नदी. या नदीला 12ही महिने पाणी असतं. ही आपल्या जागेतील विहीर. ही विहीर सामायिक आहे आणि विहीर नदी शेजारी असल्यामुळे विहिरीला 12ही महिने पाण्याची पातळी चांगली असते. आपल्या आजच्या प्रॉपर्टीमध्ये एक चिरेबंदी खोली आहे. तसेच जागेमध्ये एकूण 15 नारळाची झाडे आहेत. यांचे वर्षभराचे उत्पादन हे 1000 ते 1200 नारळ एवढे आहे. जागेला संपूर्णपणे तारेचे कुंपण करण्यात आलेले आहे.
आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून रत्नागिरी रेल्वे स्टेशन हे साधारण 4 किलोमीटरच्या अंतरावर, तर मिऱ्या नागपूर हायवे हा 3 ते 3.5 किलोमीटर अंतरावर आहे. तर आजच्या या आपल्या 21.5 गुंठे नारळाच्या बागेची जागा मालकाने केलेली किंमत ही 25 लाख आहे. जर आपण कोकणातील ही नारळाची बाग घेऊ इच्छित असाल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.